जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया कालचे 13 एप्रिल शनिवार महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीचे कांदा मार्केट काय मार्केटमध्ये भाव निघाले, सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती, आवक 519 क्विंटलची, कमीत कमी कांद्याला दर आहे 600, सर्वसाधारण दर भेटला आहे 1150 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1700. बाजार समिती लासलगाव, दिनांक 13 एप्रिल शनिवार, एकूण कांदा आवक 3000 क्विंटल, कांद्याला कमीत कमी दर भेटला आहे 700, सर्वसाधारण दर भेटला आहे 1400 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1600. बाजार समिती कोल्हापूर, दिनांक 13 एप्रिल शनिवार, एकूण कांदा आवक 6460 क्विंटल, कमीत कमी दर आहे 600, सर्वसाधारण दर भेटला आहे 1200 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1800. बाजार समिती बारामती, दिनांक 13 एप्रिल शनिवार, एकूण कांदा आवक 986 क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे 300, सर्वसाधारण दर भेटला आहे 1050, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1500. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, दिनांक 13 एप्रिल शनिवार, एकूण कांदा आवक 2913 क्विंटल, कमीत कमी दर आहे 300, सर्वसाधारण दर भेटला आहे 858 कमी आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1400. बाजार समिती नाशिक, दिनांक 13 एप्रिल शनिवार, एकूण कांदा आवक 4135 क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे 600, सर्वसाधारण दर भेटला आहे 1325, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1500. बाजार समिती सांगली, एकूण कांदा आवक 6091 क्विंटल, कमीत कमी दर आहे 300, सर्वसाधारण दर आहे 950, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1600. बाजार समिती धुळे, एकूण कांदा आवक 1880 क्विंटल, कमीत कमी दर आहे 100, सर्वसाधारण दर भेटला आहे 1180, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1410.